आव्हान आहे, म्हणजे ते जास्त गर्वाची गोष्ट होईल, पण त्यांना माझं आव्हान आहे. काय झालंय, त्यांना वस्तारा अशा जागेवर लागलाय की ते दाखवू बी शकत नाही आणि टाकेही मारू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे हा जो काही माशासारखा तडफडा त्यांचा आहे तो तडफडा मी समजू शकतो. पण अमोल शिंदेनी जास्त काही गडबड करू नये. मी उदाहरणं दिले होते की मागच्या काळात सुरेशदादा जैन फक्त 1700 मतांनी विजयी झाले आणि तेच सुरेशदादा नंतर 35,000 मताधिक्याने निवडून आले. मागच्या काळात गिरीश भाऊ महाजन फक्त 5,000 निवडून आले, तेच गिरीश भाऊ 50,000 मतांनी निवडून आले. त्याच्यामुळे निदान जिल्ह्यातले तरी दाखले त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे. तो आज मीच आमदार, मला शेतकऱ्यांचा कळवळा, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून. जर ह्या दोघांचंही आपण पाहिलं, मग ते वैशाली सूर्यवंशी असेल किंवा अमोल शिंदे असेल, ह्या दोघांनी दोघांच्याही शालेय शिक्षण संस्थेमध्ये काय सावळा गोंधळ चालवलेला आहे, कशा पद्धतीने पालकांची लूट करताय, किती फीची आकारणी तुम्ही करताय, तुमच्या गाडीच्या भाड्यांमध्ये काय परिस्थिती आहे, तुमचे जे गणवेश आहेत त्या टेलरांकडून, त्या कापड दुकानदारांकडून तुमची काय टक्केवारी आहे. साधं सांबारचं दुकान असतं, बूटचं दुकान असतं, त्या बूटवाल्याकडे काय तुमची कमिशन आहे, ह्या सगळ्या कमिशनचं रेकॉर्ड या दोघंही वैशाली सूर्यवंशी आणि अमोल शिंदे यांच्या इंटरनॅशनल स्कूलचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. नुसतं एवढंच नाही की जी अनुदानित शाळा आहे पंडित तात्या शिंदेची, त्या अनुदानित शाळेमध्ये एकही विद्यार्थी हा बिना फीची तिथं ॲडमिशन मिळत नाही की जिथे विदाऊट फीची ॲडमिशन दिली गेली पाहिजे तिथे फी घेऊन तुम्ही ॲडमिशन देता. त्याच शाळेमध्ये 5-5 लोकांना बोगस अप्रोल देऊन 12-12 लोकांकडून तुम्ही 10-10, 20-20 लाख रुपये घेऊन मागची विधानसभा लढलात. हे सगळं डोळ्यासमोर असताना तुमची अशी हिंमत कशी होते की तुम्ही किशोर आप्पांवर आरोप करता? यांना आजपर्यंत किशोर आप्पाला आज 10 वर्ष विधानसभेला पूर्ण होत आहे, 8 वर्ष आपण या ठिकाणी 100% दोघेही तालुक्यांना दुष्काळी जाहीर करण्याचा प्रयत्न केला, किंबहुना केला. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटला पैसे कसे डायरेक्ट जातील याचा प्रयत्न केला. हा महाशय मागच्या काळामध्ये उन्मेष दादांच्या बरोबर जायचा, पीक विमा कंपनीची मिटिंग घ्यायचा, घ्यायचा म्हणजे तिथं बाजूला बसायचा आणि उन्मेष दादाची बातमी यायच्या आधी इथं तुमच्याकडे यायचा, ती बातमी द्यायचा की मी पीक विम्याचे पैसे, त्याचं काय झालं. तो आता मला प्रश्न विचारतो. मग आता तो सांगतो की पाचोरा तालुका दुष्काळी जाहीर करायला किशोर आप्पांना अपयश. मग आता जामनेर तालुका पण दुष्काळी आहे, दुष्काळी नाही. मग हा प्रश्न गिरीश भाऊंनाही तू विचारतो की काय, हा माझ्यासारख्याकडे प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त चाळीसगाव तालुका जर का सोडला तर 13-15 तालुक्यापैकी एकही तालुका हा दुष्काळी जाहीर नाही. फक्त चाळीसगाव तालुका आहे की तो दुष्काळी जाहीर झाला. उर्वरित सगळे तालुके हे दुष्काळ सदृश्य परिस्थितीत आहेत. त्याच्यामुळे अमोल शिंदे.